नमस्कार, मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष देणे, तसेच मुलांसमोर भाषा चांगली वापरणे. मुले ही नाकळती असतात, नासमज असतात, त्यांना कुठलीही जाणीव नसते, ती खोडकर असतात, खेळकर असतात, ते निष्पाप असतात, त्यांना कर्तव्य जबाबदारीची जाणीव नसते. चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे त्यांना माहिती नसते. सत्य काय, असत्य काय हे त्यांना माहीत नसते. त्यांना कुठल्याही गोष्टीची जाणीव नसते. अशा मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष देणे, त्यांना समजून घेणे आवश्यक असते. त्यांना काही गोष्टी समजून सांगणे, काही काही गोष्टीची जाणीव करून देणे, कर्तव्य जबाबदारीची जाणीव करून देणे, जीवन कसं जगावे याची जाणीव करून देणे आवश्यक असते. लहानपणापासूनच त्यांना चांगलं वळण, शिस्त लावणे आवश्यक असते. लहानपणापासूनच त्यांच्याकडे लक्ष देणे आवश्यक असते. कारण मुले ही खोडकर असतात, तसेच खेळकर असतात, परंतु निष्पाप असतात. या मनात काही नसतं, परंतु या मुलांना चांगलं काय वाईट काय कळत नाही, त्यांना जाणीव नसते. ते फक्त आपल्या हितापुरतंच बघत असतात, म्हणजे ते फक्त मर्यादित असतात. त्यांचा विचार असो, दृष्टिकोन असो, तो कसा असतो, खाण्यापिण्यापुरता आणि खेळण्यापुरताच असतो. म्हणजे त्यांची तेवढी बुद्धी विकसित झालेली नसते. अशा मुलांना समजून घेणे आवश्यक असते. अशा मुलांकडे लक्ष देऊन त्यांना सुधारवणे आवश्यक असते, त्यांची सुधारणा करणे आवश्यक असते. मुलांचा हट्ट पुरवू नये, मुलांचा जास्त लाड करू नये, तसेच मुलांना जास्त रागूसुद्धा नये. मुलांना प्रेमाने घेतलं पाहिजे, कधी धाकाने घेतलं पाहिजे. मुलांच्या काय समस्या आहेत, मुलांचे काय प्रश्न आहेत, मुलांच्या काय अडचणी आहेत, मुलांचे प्रश्न काय आहेत हे समजून घेऊन त्यावर तोडगा काढला पाहिजे, ते सोडवले पाहिजे. त्यांचं जीवन कसं सुकर होईल, त्यांचं जीवन कसं योग्य होईल, त्यांना चांगला मार्ग कसा सापडेल, त्यांना चांगली दिशा कशी सापडेल, त्यांना आपल्या जीवनाचा विकास कसा करता येईल, त्यांना सुंदर जीवन कसं बनवता येईल, ते विकास प्रगती कशी करू शकतील, या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागतं आणि त्यांना व्यवस्थितपणे हाताळावं लागतं, सांभाळावं लागतं. त्यांना जर व्यवस्थितपणे हाताळलं नाही, त्यांना जर समजून घेतलं नाही, त्यांना जर हट्ट पुरविला, त्यांना जर जास्त लाड केला त्यांच्या चुकाकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या वाईट वागण्याकडे दुर्लक्ष केलं तर मुले ही बिघडून जातील, त्यांचे जीवन नरक होईल, नरकमय होईल आणि ते तुमच्या हातीसुद्धा लागणार नाहीत आणि तुम्हाला विचारणार सुद्धा नाहीत. उलट त्यांचं जीवनसुद्धा बिघडून जाईल आणि नरकमय त्यांचं जीवन होईल. म्हणून मित्रांनो, मुले चांगल्या वळणाला लागण्यासाठी, मुलांचा विकास होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, सत्य काय, असत्य काय कळण्यासाठी, त्यांची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, त्यांचं सर्वांगीण जीवन सुधारण्यासाठी, त्यांचे जीवन रंगमय, आनंदमय, सुखमय होण्यासाठी, त्यांना चांगले संस्कार लागण्यासाठी, त्यांना चांगली दिशा सापडण्यासाठी, त्यांना यो त्यांना योग्य मार्ग सापडण्यासाठी त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे लागते. या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यावे लागते, कारण मुले ही नाजूक असतात, नादान असतात, नासमज असतात, ती कोमल फुले असतात, त्यांचं मन फार हळवं असतं. म्हणून अशा मुलांना समजून घेणे आवश्यक असते. त्यांना चांगला मार्ग दाखवणे, त्यांना चांगला रस्ता दाखवणे, त्यांना चांगली दिशा दाखवणे आवश्यक असते. तरच मुले ही बहरतील, अंकुरतील, फुलतील, त्यांचा विकास होईल, त्यांचे जीवन सुंदर रंगमय होईल आणि ते आपला विकास करू शकतील, आपली प्रगती करू शकतील. परंतु जर लहानपणापासून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांचे प्रश्न समजून घेतले नाही, त्यांच्या समस्या समजून घेतल्या नाही, त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, मग ती वाईट असो की चांगली असो, योग्य असो की अयोग्य असो, त्यांच्या चुकाकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या समस्या, अडचणी, प्रश्न समजून घेतले नाही, त्यांच्या त्यांना वेळ दिला नाही, त्यांचा अभ्यास घेतला नाही, त्यांना मार्गदर्शन केलं नाही, त्यांना योग्य दिशा दाखवली नाही, त्यांना संस्कार लावले नाही, वळण शिस्तही लावली नाही, जसं आहे तसे त्यांना राहू दिलं, त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवला, लाड केला, त्यांना मागितली ती वस्तू दिली, तर मित्रांनो ही मुले नक्की बिघडून जातील, त्यांचे जीवन नरकमय होईल आणि त्याचबरोबर तुमचंही जीवन नरकमय होईल. मग तुम्हाला सुद्धा अनेक संकटांना सामोरे जावं लागेल. म्हणून तुमचंही जीवन सुखी होण्यासाठी, मुलांचंही जीवन सुखी होण्यासाठी, त्यांनाही सोन्याचा घास मिळण्यासाठी, तुम्हालाही सोन्याचा घास मिळण्यासाठी तुम्हाला मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे लागेल. लहानपणापासूनच त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे लागेल, त्यांच्याकडे बारकाईने लक्ष द्यावे लागेल, त्यांच्या बारीक सारीक गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. तुम्ही म्हणता की जाऊ द्या, बारीक गोष्ट आहे, सुधरून जाईल, कळून जाईल त्याला. नाही, कळत नाही, कारण मुले ही नाकळती असतात, नासमज असतात, नादान असतात.
त्यांना हे केल्यामुळं काय होईल, या गोष्टी केल्यामुळं कोणता परिणाम येतील, त्यांना याची जाणीव नसते, त्यांना याची कदर नसते, त्यांना याचं भान नसतं, ते सावधान नसतात, त्यांना दूरदृष्टी नसते, त्यांना काही कळत नाही. ते फक्त एन्जॉय करण्यासाठी या मौजमजा करण्यासाठी विनोदमधून त्या वस्तू घेत असतात आणि तसं करत असतात. परंतु जसे जसे ते मोठे होतात तसे ते हट्टी, जिद्दी बनतात आणि त्यांना वाईट गोष्टीची लागण लागते. आणि नंतर एकदा मोठं झालं आणि नंतर तर जर तुम्ही म्हणले की यांना समजून सांगावं, ते ऐकत नाही. कारण एकदा जर मोठी झाली तर ती मुले ऐकत नसतात, हट्टी असतात ते. मग ते उलट ते तुम्हालाच तुम्हालाच शिव्या देतील या तुम्हाला तुमच्यावरच रागवतील. म्हणून अशा मुलांचं जीवन सुधारण्यासाठी, अशा मुलांना चांगल्या मार्गाला लावण्यासाठी, अशा मुलांना चांगलं वळण लावण्यासाठी, शिस्त लावण्यासाठी, संस्कार लावण्यासाठी, अशा मुलांचा टिकाव ठेवण्यासाठी लहानपणापासूनच त्यांच्याकडे लक्ष द्यावे लागते. लहानपणापासून त्यांच्या बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्यावे लागते. तरच ती मुले सुधारतील, अंकुरतील, बहरतील आणि तुमचाही सन्मान करतील. जर तुम्ही त्यांच्याकडे चांगलं लक्ष दिलं, त्यांच्या त्यांचे प्रश्न, समस्या, अडचणी समजून घेतल्या, जे योग्य आहे तेच दिलं, जे चांगलं आहे तेच दिलं, त्यांचा हट्ट पुरवला नाही, त्यांचा जास्त लाड केला नाही, योग्य प्रमाणात त्यांना दिलं, चांगल्या वाईट गोष्टी समजून सांगितल्या, चांगले संस्कार लावले, त्यांना वेळ दिला, त्यांना समजून घेतलं, सवरून घेतलं, त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं, चांगली दिशा दाखवली, चांगला मार्ग दाखवला, त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांना माया दाखवली, दया दाखवली, सहानुभूती दाखवली, त्यांना प्रत्येक गोष्ट बारकाईने समजून सांगितली, व्यवस्थितपणे समजून सांगितली, पद्धतशीररित्या त्यांना हाताळलं, सांभाळलं, तर ते मुले चांगले बहरतील, अंकुरतील, फुलतील, त्यांचे जीवन सुंदर होईल आणि ते तुमचा सर्व जगासमोर सत्कार करतील, मान सन्मान करतील, मान ठेवतील, तुमचा आदर करतील आणि तुमचं नावसुद्धा गाजवतील. यामुळे तुमचं नाव उंचावेल, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल आणि तुम्हीही सुखात राहसाल आणि ते मुलंही सुखात राहस राहतील आणि यांचा आदर्श, तुमचा आदर्श दुसरे लोक घेतील आणि परिणामाने आणि या कारणाने दुसरी मुलंसुद्धा सुधारतील. म्हणून मित्रांनो, मुलांकडे बारकाईने लक्ष द्या, लहानपणापासून त्याच्या गोष्टीकडे लक्ष द्या.
ही मुले सुधारण्यासाठी, बहरण्यासाठी त्यांना सर्व गोष्टी व्यवस्थितपणे समजून सांगायला लागतात. जख जसं एखादं रोपटं, छोटंसं रोपटं आहे, अशा रोपट्यांकडे जर तुम्ही काळजीपूर्वक त्या रोपट्याला हाताळलं, त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याला जे काय पाहिजे ते व्यवस्थित दिलं, थंडी, वारा, पाऊस यापासून त्याचं संरक्षण केलं, त्यांची काळजी घेतली, रोजच्या रोज त्याला पाणी घातलं, त्याला लहान मुलाप्रमाणे जपलं, सर्व गोष्टी त्याच्या केल्या, तर ते रोपटं एक विशाल वृक्ष बनल, एक मोठा वृक्ष बनल, चांगला तो फुलेल, चांगला बहरेल आणि दुसऱ्यांना छाया देईल, दुसऱ्यांना मदत करेल आणि त्याच्यावर केलेल्या उपकाराची तो तो फेड करेल आणि तो बहरेल, विकसित होईल. तसंच मुलांचं आहे, त्याचप्रमाणे मुलांचं आहे. जर त्या लावलेल्या रोपट्याची काळजी घेतली नाही, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, त्याला नीट हाताळलं नाही, लेकराप्रमाणे जप जपलं नाही, थंडी, वारा, पाऊस यापासून त्याचं संरक्षण केलं नाही, तर ते ते रोपटं कोलमडून जाईल, सुकून जाईल, नष्ट होऊन जाईल. तसंच त्या रोपट्याप्रमाणेच मुलांचं सुद्धा आहे. त्या रोपट्याप्रमाणे जर मुलांची काळजी घेतली, तर व्यवस्थितपणे हाताळलं, जे पाहिजे ते दिलं, त्या रोपट्याप्रमाणे त्याला जपलं, त्याची काळजी घेतली, चिंता घेतली, चिंता केली, त्याला जे पाहिजे ते दिलं, योग्य मार्गदर्शन केलं, दिशा दाखवली, मार्ग दाखवला, त्यांना वेळ दिला, अनेक गोष्टींपासून त्याचं संरक्षण केलं, रक्षण केलं, त्याचं मन समाधान केलं, त्याचे प्रश्न, समस्या, अडचणी समजून घेतल्या, त्यावर तोडगा काढला, त्याला चांगल्या चांगल्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं, चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवल्या, त्याची सहानुभूती वाढवली, त्यांना प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिलं, प्रत्येक गोष्टीबाबत त्याची काळजी घेतली. त्या रोपट्याप्रमाणेच त्या मुलाला तुम्ही जर जपलं तर तो मुलगा एक ना एक दिवस चांगला फुलेल, चांगला अंकुरेल, त्याचं जीवन एकदम सुंदर, रंगमय, समृद्ध, आनंदमय, मजेदार, मजेशीर बनेल.
आणि त्याच्या त्याच पर्यायाने तुमचं जीवनसुद्धा सुं सुंदर होईल, चांगलं होईल, मजेशीर होईल. परंतु त्या रोपट्याप्रमाणे जर त्याची काळजी घेतली नाही, त्याला व्यवस्थितपणे सांभाळलं नाही, त्याला जपलं नाही, त्याच्यावर संस्कार लावले नाही, त्याची काळजी घेतली नाही, त्याला योग्य आकार दिला नाही, तर ही मुले त्या रोपट्याप्रमाणे चुकून जातील, बिघडून जातील, त्यांचे जीवन नरकमय बनेल आणि त्याच कारणाने तुमचंसुद्धा जीवन नरकमय बनेल. म्हणून मित्रांनो, या मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांना चांगलं वाईट काय समजून सांगा. मुलांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपण जन्म दिला एवढंच आपलं काम संपत नाही, तर आपली कर्तव्य जबाबदारी ही आहे की त्या मुलांना व्यवस्थितपणे सांभाळणे, त्याला योग्य मार्गाला लावणे, त्याला योग्य दिशेला लावणे, त्याला प्रेरणा देणे, प्रोत्साहन देणे, त्याला वळण शिस्त लावणे, योग्य त्याला योग्य रस्ता दाखवणे, त्याचे जीवन सुधारणे. जोपर्यंत त्याला कळत नाही, जोपर्यंत त्याला समजत नाही, तोपर्यंत त्याच्याकडे लक्ष देणे, चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय त्याला समजून सांगणे. आणि एकदा तर त्या मुलाला रस्ता सापडला, चांगला मार्ग सापडला, चांगली दिशा सापडली, तो मुलगा त्या दिशेने जाईल, त्याची प्रगती होईल, त्याचा विकास होईल आणि त्याचे जीवन सुधारेल. म्हणून मित्रांनो, आईवडिलांनो, मातापित्यांनो, मुलांकडे चांगलं लक्ष द्या, लहानपणापासून लक्ष द्या, सर्वच गोष्टीकडे त्यांच्याकडे लक्ष द्या. खाण्यापिण्याच्या बाबतीत असो, कपडे घालण्याच्या बाबतीत असो, राहण्याच्या बाबतीत असो, बोलण्याच्या बाबतीत असो, वागण्याच्या बाबतीत असो, कोणत्याही बाबतीत असो, मुलांकडे चांगल्या चांगलं चांगलं लक्ष द्या, व्यवस्थितपणे लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या, त्यांना व्यावहारिक ज्ञानाची, व्यावसायिक ज्ञानाची माहिती द्या. प्रत्येक व्यवसायाची त्यांना माहिती सांगा, त्यांना कामाची सवय लावा, त्यांना चांगल्या गोष्टीची सवय लावा, त्यांना योग्यतेची सवय लावा, त्यांना आवड, त्याच्यात आवड निर्माण करा, वाचनाची आवड निर्माण करा, कामाची आवड निर्माण करा, चांगल्या व्यवस्थित राहण्याची आवड निर्माण करा, चांगल्या बोलण्याची आवड निर्माण करा, चांगल्या वागण्याची आवड निर्माण करा. प्रत्येक गोष्टी त्यांच्यामध्ये आवड निर्माण करा, तर त्यांचे जीवन सुधारेल, रंगमय होईल, सुंदर होईल, समृद्ध होईल. तसेच ही मुले नादान ना समज असतात, यांची हे तेज बुद्धीची असतात, यांची बुद्धी फार तेज असते, यांना काही गोष्टी पटकन लक्षात बसतात.
वाईट गोष्टी तर ज लवकरात लवकर लक्षात बसतात, चांगल्या तरी बसणार. म्हणून या मुलांसमोर तुम्ही भाषा चांगली वापरा, या मुलांसमोर तुम्ही चांगलं बोला, या मुलांसमोर तुम्ही भांडण तंटा मारामारी करू नका, या मुलांसमोर तुम्ही घरात भांडण वगैरे करू नका, किरकिर करू नका, करकर करू नका. दोघा नवरा बायकोंनी आपल्या मुलांसमोर भांडण करू नये, किरकिर करू नये, मारामारी करू नये. भाषा चांगली वापरावी, एकमेकांबद्दल प्रेम करावं, एकमेकाबद्दल विश्वास असला पाहिजे, एकमेकावर प्रेम केला पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. कोणत्या अडचणी असो, समस्या असो, एकमेकांनी समजून घेतल्या पाहिजे. मुलांसमोर चांगलं राहिलं पाहिजे, मुलांसमोर चांगली भाषा वापरली पाहिजे, मुलांसमोर शब्द चांगले वापरले पाहिजे, मुलांसमोर चांगलं बोललं पाहिजे, मुलांसमोर चांगलं राहिलं पाहिजे. म्हणून आपलं वागणं, बोलणं, राहणं, कृती करणं सगळ्याच गोष्टी चांगल्या असल्या पाहिजे. मुलांसमोर व्यवस्थितपणा ठेवला पाहिजे, पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे, योग्यता ठेवली पाहिजे, भाषा चांगली वापरली पाहिजे, उत्तम बोललं पाहिजे, लायक बोललं पाहिजे, योग्य ते बोललं पाहिजे. तरच ही मुलं बहरतील, सुधरतील, सुंदर होतील आणि त्यांनासुद्धा तुमच्याबद्दल प्रेम वाढेल, आत्मीयता वाढेल, जिव्हाळा वाढेल आणि त्यांची प्र तुमची प्रेरणा, तुमचं मार्गदर्शन, तुमची तुमचं प्रोत्साहन ही मुले घेतील आणि त्यांचाही संसार सुखाचा होईल, आनंदाचा होईल. परंतु जर तुम्ही मुलांसमोर भाषा चांगली वापरली नाही, मुलांसमोर तुम्ही उद्धट वागला, या उद्धट बोलला, या भाषा चांगली वापरली नाही, दोघा नवरा बायकोंनी जर भांडणं केली, एकमेकाला जर वाईट काय वाईट वाईट गोष्टी बोलल्या, एक एकमेकांनी भांडण केली, मारामारी केली, मुलासमोर उद्धट बोलले, तर तीच सवय मुलांना लागेल. मुलंही उद्या तेच बोलतील, मुलंही उद्या तसंच वागतील, मुलंही उद्या तीच भाषा वापरतील. म्हणून मुलांसमोर चांगली भाषा वापरा, मुलांसमोर चांगलं बोला, व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला. मुलांची काळजी जशी काळजी घेता तसं मुलांसमोर चांगलं बोला. बाहेर कुठेही मुलांचा अपमान करू नका, जगासमोर मुलांचा अपमान करू नका. मुलांना जरी चूक केली असेल, मुलांना जरी काही केलं असेल तर जगासमोर, दुसऱ्यासमोर मुलांचा आपल्या अपमान करू नका. दुसऱ्यांसमोर आपल्या मुलांना शिव्या देऊ नका, मारहाण करू नका, त्यांना वाईट बोलू नका. घरी गेल्यावर त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगा, घरी गेल्यावर त्यांना मार्गदर्शन करा, चांगलं समजून सांगा. पण कोणासमोरही, जगासमोरही आपल्या मुलांचा अपमान करू नका. आणि नवरा बायकोंनी मुलांसमोर भांडण करू नये, एकमेकांना शिव्या देऊ नये, राग राग करू नये.
म्हणून नवरा बायकोची भाषासुद्धा मुलांसमोर चांगली असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे, योग्य असली पाहिजे. म्हणून म्हणून मुलांसमोर चांगली भाषा वापरा, सुंदर भाषा वापरा, सुंदर बोला, चांगलं वागा, सुंदर वागा, चांगली कृती करा, तरच ही मुले बहरतील, सुधरतील, सुंदर होतील, तुमचाही मान ठेवतील, तुमचा सन्मान करतील, तुमचं नाव गाजवतील, तुमची प्रेरणा घेतील, तुमचं प्रोत्साहन घेतील. तुम्ही असं वागा की जेणेकरून मुलांना तुमचं नाव घेताना अभिमान वाटेल, बाबा म्हणताना त्यांना एकदम आनंद वाटेल. ते असं म्हणतील जगासमोर की माझे आईवडील खूप चांगले आहेत, माझे आईवडील माझ्यासाठी ईश्वर आहेत, माझ्यासाठी देव आहेत, माझे आईवडील मला समजून घेतात, माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात, माझ्या समस्या अडचणी दूर करतात, मला चांगल्या वाईट समजून सांगतात, मला वेळ देतात, मला फिरायला नेतात, माझ्यावर प्रेम करतात. आणि माझे आईवडील दोन्हीही एकमेकावर प्रेम करतात, चांगलं राहतात, चांगलं वागतात, चांगलं वागतात. माझ्या आईवडिलांचा एकमेकावर विश्वास आहे, ते छान वागतात, चांगलं वागतात, असं ते त्यांचं मत बनेल आणि ते सुंदर वागतील आणि तुमचाही ते सत्कार करतील, तुमचंही ते स्वागत करतील. म्हणून मित्रांनो, मुलांना चांगलं जपा, त्यांना चांगली वागणूक द्या, त्यांना सांभाळून घ्या, त्यांना समजून घ्या, त्यांना सवरून घ्या. म्हणून मुलांना जर समजून घेतलं, मुलांसमोर जर चांगली भाषा वापरली तर ही मुले सुधरतील, चांगलं बनतील, त्यांचा विकास होईल, प्रगती होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.